मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, एक जुन्या काळात एक गाणं होतं मराठी पिक्चरमधलं, या टोपीखाली दडलंय काय. भल्या भल्यांना अलीकडे माहिती नाही की टोपीखाली दडलंय काय. आपण म्हणू आताच्या काळात टोपीखाली म्हणण्यापेक्षा एखाद्याच्या मनामध्ये दडलंय काय. मित्रांनो, राजकारण एका हिडीस पातळीवर गेलेलं आहे आणि ते इतकं गेलेलं आहे की कोण कधी कुणाचा गेम करेल हे माहिती नाही. राजकारणात पुढं जाण्यासाठी कोणत्याही पातळीवर उतरण्याची तयारी कोणताही पक्ष करतो, विशेष करून भाजप. भाजपने राजकारण एवढ्या नीच पातळीवर नेलेलं आहे की भाजपच्या विरोधात बोलणं खूप कठीण होऊन बसलेलं आहे. महाराष्ट्राचे एक नेते, अगोदर ते बी जे पीमध्ये होते, आता सध्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, असे नेते एकनाथ खडसे यांची सध्या अशी परिस्थिती भाजपने करून ठेवलेली आहे की त्यांनी चकार शब्द काढावा आणि भाजपने त्यांना नडावं अशी गोष्ट झालेली आहे. एक उदाहरण घ्या मित्रांनो, भाजप कसं राजकारण खेळतं याची दोन तुम्हाला मी उदाहरणं देतो. आपल्या विधानसभेचे माजी सॉरी विधानसभे विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे हे गेले काही दिवसांपासून वेगवेगळे आरोप करतात. मग ते कधी गिरीश बऱ्याच वेळा गिरीश महाजन यांच्यावर करतात आणि खूप कमी वेळा तर भाजपच्या लोकांवर करतात. भाजपसाठी आपण खूप केलं पण भाजपने आपल्यासाठी काहीच केलं नाही असं त्यांचं नेहमीचं म्हणणं आहे. आता हे म्हणणं मात्र चुकीचं आहे. भाजप खानदेशमध्ये त्यांनी वाढवला, विशेष करून जळगावमध्ये, हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे. भाजपने त्यांना खूप काही दिलं काही दिलं नाही असा विषय नाही. यांना महसूल मंत्रीपद दिलं, जेव्हा ज्यावेळी ज्या ज्यावेळी सरकार आलं भाजपचं त्या त्यावेळी यांना पद मंत्रिपद दिलं. रोहिणीताई खडसे यांना उमेदवारी दिलेली होती भाजपने आमदारकीची, पण त्या पडल्या. रक्षाताई खडसे ज्या यांच्या सून आहेत त्यांनासुद्धा आता अगोदर त्या दोन वेळा, ते दुसरी टर्म होती त्यांची खासदारकीची, पहिल्या वेळी पण त्या खासदार होत्या, असे दोन वेळा खासदार दिला, ह्यांना महसूल मंत्रीपद दिलं. नंतर मंदाताई आहेत ज्या एकनाथ खडसे यांच्या पत्नी आहेत, त्यांना जिल्हा दूध संघाचं अध्यक्षपद दिलं होतं वगैरे वगैरे. सगळ्यांना काही ना काही दिलं आहे. ज्यांचे मयत हे आहेत निखिल खडसे मुलगा एकनाथ खडसे यांचा, त्यांनासुद्धा झेडपीचे सदस्य वगैरे पद अशी दिलेली होती. म्हणजे यांच्या घरातला कोणीही नाही की ज्याला भाजपने पद दिलं नाही. असं असताना हे म्हणतात की बाबा मी मला काहीच दिलं नाही, हे म्हणणं खूप चुकीचं आहे. पण ते त्या जुन्या ह्याच्यातून, कारण राष्ट्रवादीने त्यांचं पुनर्वसन केलं आमदारकी वगैरे देऊन, पण ते काय त्यांच्या लेवलला नाही आणि राष्ट्रवादी सत्ता पण नाही, त्यामुळे त्यांना कुठेतरी असं वाटतं की ते जुनं होतं आपलं चांगलं होतं वगैरे वगैरे.
तर ते गिरीश महाजनावर खूप बेछूट आरोप करायला लागले, बी जे पीच्या लोकांवर काही आरोप करायला लागले वगैरे वगैरे. या संपूर्ण प्रकरणात असं झालं म्हणजे गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांचं पात यांचं जे बोलणं आहे ते राजकीय आरोप नाहीच, ते एकमेकांवर पर्सनली आरोप करतात. म्हणजे एक गिरीश महाजनना प्रत्येक वेळी बाईच लागते वगैरे वगैरे हे असा आरोप एकनाथ खडसे करतात. मग एकनाथ खडसेंनी स्वतःच्या मुलाला मारलं होतं, त्याची फाईल उघडू का असं म्हणतात, पण दोघंसुद्धा कोणताही पुरावा देत नाही. कोणताही पुरावा न देता हे यांचे आरोप सुरू आहेत. मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळी तुम्ही पुरावा, आज जर मी असं बोललो तर पूर्ण महाराष्ट्र पेटेल असं एकनाथ खडसे म्हणतात आणि गिरीश महाजन म्हणतात की त्यांच्या त्यांनी जे मुलाला स्वतःच्या मारलं त्याची फाईल ओपन करू का. आता मला सांगा, गिरीश महाजनांचे हात कोणी बांधलेले नाही ती फाईल ओपन करायला, सी बी आय चौकशी करायला. तुमची सत्ता आहे केंद्रात पण राज्यात पण. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे एकनाथ खडसेंना सुद्धा पुरावे द्यायला कोणी असं म्हटलं नाही की पुरावे देऊ नका वगैरे वगैरे, पण उगाचच रोज काहीतरी बरळत राहायचं हे त्यांचं सुरू आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा विषय, बी जे पी एखाद्याला कशी अद्दल घडवते त्याचं एक उदाहरण. एकनाथ खडसे यांचे हे आरोप सुरू होते, रोज असतात आरोप संजय राऊत यांच्यासारखे, सकाळी येतात ते मीडियासमोर. आणि ते असतानाच पुण्यामध्ये त्यांच्या जावया जावयांना जावे जावईचा समावेश असलेला रे रेव पार्टीवर धाड पडली. म्हणजे बी जे पी तुमचा किती माग काढत असतं एखाद्या त्यांच्या शत्रूचा, हे याच्यावर दिसून येईल. म्हणजे हे ज्या दिवशी त्यांनी अतिशय घाणेरड्या पातळीवर आरोप केले त्याच दिवशी पहा त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटे या रेव पार्टीवर धाड पडली आणि त्यांचे जे जावई आहेत म्हणजे रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर, डॉक्टर प्रांजल खेवलकर हे त्या रेव पार्टीमध्ये आढळून आले. इतकं बी जे पीने त्यांच्यावर किती दिवस लक्ष ठेवलं होतं बघा. म्हणजे त्यांना ते उत्तर तर देता येतच, बी जे पीचे नेते जे आहेत ते एकनाथ खडसेच्या आरोपांना उत्तर तर देता येतच, पण हे इकडून तिकडून त्यांच्यावर लक्ष ठेवलेलं होतं आणि मग ते लक्ष ठेवलं आणि त्यांना रंगेहात पकडलं. दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारचं उदाहरण घेऊ. पेहलगाममध्ये जो अटॅक झाला होता त्यानंतर ऑपरेशन सिंदूर भारतानं राबवलं. यावर विरोधकांनी मागणी केली होती की ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी संसदेमध्ये काही वेळ काढा, संसदेच्या अधिवेशनामध्ये. तसा काल त्याच्यावर चर्चा सुरू झाली. उद्धव सेनेचे अरविंद सावंत हे खूप चांगलं बोलले की तुम्ही नको द्यायच्या म्हणण्यावरून आम्ही पा पाकिस्तान विरुद्धचं हे युद्ध थांबवलं काही कारण नसताना. मग ह्यांनी त्याला थातून मात्र उत्तर दिलं वगैरे वगैरे, ते सोडून द्या. पण मला सांगा, ही पहलगामचा हल्ला झालेला आता तीन महिनेपेक्षा जास्त कालावधी उठला उलटला आहे, तरीसुद्धा यातले दहशतवादी काही सापडले नव्हते, पण त्यांचा काल खात्मा करण्यात आला.
म्हणजे हे कधीतरी असं वाटतं की योगायोगानंच होतं की मुद्दाम असं घडवलं जातं. इतके दिवस हे दहशतवादातले दहशतवादी कुठेही सापडत नव्हते, ते कुठे लपलेत वगैरे काही माहिती नाही केंद्र सरकारला, ना कुठे कारवाई केली होती. आणि कालच त्यांचा काल संसदेमध्ये हा सत्र राबवण्यात येणार होता आणि त्याच दरम्यान या तीन दहशतवाद्यांपैकी दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. चार दहशतवाद्यांपैकी दोन दहशतवाद्यांचा, उरलेला एक दहशतवादी आहे ज्याचा खात्मा करण्यात आला तो त्याचा ह्या कटामध्ये सहभाग नाही, तो इतर गोष्टींमध्ये हवा होता. असे तीन दहशतवादी काल आपल्या भारतीय सैन्याने मारले. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे सगळं बी जे पीकडून जे शक्य आहे ते होतं, पण ते टायमिंग साधतात प्रत्येक गोष्टीमध्ये. हे जे बी जे पीचं राजकारण आहे ना मित्रांनो, हे गोडले दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं ही काही गोष्ट वाईट नाही, पण त्यांनी जे टायमिंग साधलं म्हणजे तिथे कोणाला विरोधकांची बोलतीच बंद करून टाकली त्यांनी. आता इकडे एकनाथ खडसे लढायला लागले, एकनाथ खडसेला दुसरीकडे भारतीय आपल्या जनतेचं लक्ष वळवून त्यांना जेरीस आणायचं, म्हणजे त्यांचे पुन्हा पुन्हा कधी त्यांनी तोंड नाही उघडलं पाहिजे. हे जे विरोधकांना दाबण्याचं शस्त्र शस्त्र म्हणून ते बी जे पी वापर करते ना, ते अतिशय चुकीचं आहे असं वाटतं. आणि एकनाथ खडसे असोत की गिरीश महाजन असोत, हे दोघे ज्या पद्धतीने एकमेकांवर आरोप करतात ना, ती पद्धतच चुकीची आहे. राजकीय आरोप हे राजकीय असायला पाहिजेत आणि जर तुम्हाला वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करायची असेल तर दोघांच्याही हातात सत्ता आहे. एका एक विरोधी पक्षात आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा ताकद आहे विरोधी पक्षात असल्यामुळे. तुम्ही काय दोघंही सामान्य नाही आहेत, सामान्य व्यक्ती की कसं लढू या गोष्टीशी. तुम्ही दोघंही म्हटलात तर दुसऱ्याची पाळंमुळं खणून काढू शकता, त्याच्याशी कायदेशीर लढा देऊ शकता, पण दोघंही करत नाही, फक्त मीडियाला हाताशी धरतात आणि जनतेचे करमणूक करतात. हेच गेले अनेक दिवस सुरू आहे. त्यामुळे राजकीय किती राजकारण किती निचांकी पातळीवर गेलं आहे हे आपल्याला यात दिसून येईल. मित्र, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार.